सकाळचे बघा पावणे सात वाजायला आलेत आणि आपला ब्रुनो बघा कसा झोपलाय बघा बाहेर. ब्रुनो ना जोपर्यंत पोरं उठत नाही ना तोपर्यंत ब्रुनो बाहेर येणारच नाही. बघा कसा ताणून देतोय नंगा पुंगा, डोळे उघडे ठेवून झोपला रे बाबा. बंदुडी, ओ बंदुडी महाराज, ओ बंदुडी मामू, हा काही पण म्हणा तुम्ही, जोपर्यंत मुलं उठत नाही ना तोपर्यंत हा उठणारच नाही बघा. आज पण बघा असं रोगीट वातावरण आहे, नुसता एक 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 थेंब येतोय पावसाचा. पाऊस काही येत नाही आहे, कामं काय होत नाही, काय नाही, उपयोगच नाही असल्या पावसाचा. कसं वातावरण आहे बघा. चल नाश्ता कर, घे टोस आणि खारी आहे, नाश्ता कर. चहा दिलाय तर चहा टाकलेले, खा खा लवकर, घे चल लवकर घे घे. घे. बघा ब्रुनोला खायचं नसल्यावर कसं करतोय बघा, ते बघा बघा कसं पलटी करतोय बघा. मी ते पकडले म्हणून नशीब, नाही तर पकडलं नसतं ना तर ते तिथंच सांडलं असतं. ते बघा ब्रुनो, अगं बापरे, भीती वाटते मला हे सांडायचे म्हणून मी हातात धरून ठेवले. तो असा ना तोंडाने त्याला राग कसला आलाय, खातोय पण आणि नाही पण म्हणतोय. चल इकडे, मी इथं ठेवते, इथं ठेवते, इथं येऊन खा, चल चल इथं येऊन खा, खा इथं येऊन, चल इथं येऊन खा, चल इकडे येऊन खा, चल इकडे ये. लागला खायला आता. तिथं आडू नको अंथरुणावर ब्रुनो, अंथरुणावर खाऊ नको. बघा ब्रुनोचा लाड. ए मन्या, ए मन्या भाई इकडे ये ना, इकडे ये. आता मन्या जम्पिंग मारेन वरती जाण्यासाठी. बघा गेला वरती. ते भरपूर काम केलंय आज. तर ब्रुनो बघा कसा अगदी बसलाय आरामामध्ये. तो असा गाया आणल्या की थकून जातो. गाया पण भरपूर चांगल्या जोगवल्या. रांगोळी पुसली आपली. बघा ना मित्रांनो कसं काय पाऊस पण नाही आणि ऊन पण नाही आहे, कसं व्हायचं बापरे पिकांचं. कंटाळा आला. गव गवत काढलं मी पण आज मक्कामधलं इकडे खाली. सोनल पण आली होती थोडी बरोबर, त्यांनी पण थोडासा काँग्रेस उपटला. आत्ता आले, येऊन हातपाय धुवून चहा वगैरे घेतलेला आहे. आणि आता हा आंघोळ नाही केली अजून, आता करायची आंघोळीची तयारी आपल्याला.
काय मोबाईलच हातात घ्यायला वेळ भेटत नाही, एवढी धावपळ एवढी धावपळ. आज आम्ही ते हे करून आलो, माझी लाडकी बहीण योजना काय असतात ते, त्याच्याबद्दल आज आम्ही फॉर्म भरून आलो सकाळी, ती गडबड अजून. आणि मुलीचं पण इलेक्शनसाठी नाव दिलं शाळेमध्ये, पुन्हा तो ती गडबड. म्हणजे दोन कामं झाली आणि ते कामं झाल्यामुळे छान वाटलं. माझं ना फोटोसाठी राहिलेलं, म्हटलं मुंबईला गेले की फोटो आणेल काढून, पण मी तिकडे गेले आणि माझ्या लक्षातच नाही राहिलं, मी आले तशीच. आणि मग काय आत्ता वारीला जाताना फोटो काढून काढून गेले होते, मग आल्यावर फोटो काढले आणि आता जाऊन आम्ही नोंदणी करून आलो, फॉर्म भरून आलो. <clears throat> एवढं धावपळ असते, फार धावपळ. आणि फॅमिली मुलं आली की त्यांचे फार वेळ वेळ लागतो सगळ्या कामाला. तीन वाजले मला, अडीच वाजले सगळं स्वयंपाक पाणी हे ते सगळं आवरायचं म्हटलं की तर. <coughs> आणि कधी काम करणार, सगळे तिकडे असतात म्हणून ना ते एकाच जागी असलं नाही, एका जागी असेल तर इथल्यासारखं होतं, नाश्ता वेगळा, जेवण वेगळं, कोणाला काय लागतं कोणाला काय लागतं, ही सवय मीच लावून ठेवलेली आहे असो. त्याच्यामुळे मला फार लेट झाले मी. आणि एकदम अडीच वाजता तीन वाजता रानात गेले आणि किती थोडंसं नुसतं गवत गवत उपटलं, एक चांगलं गटुडं गवत काढलं, तुम्हाला दाखवते मी. गटुडं गवत आहे बरं का, मी इथं सोडून ठेवलं आहे. आपली बघा घुंगरू किती जोगवले बघा, खाली गवत टाकलेलं पण खात नाही, एवढी गवत फुल झाले. तर आता फुल झालेले गाय ना गवत खातच नाहीत. श्यामा पण बघा कशी टम्म झाली अगदी, ह्यांचं पण चाललंय बघा. अशा प्रकारे आता चहा घेतलाय मी आणि आता हात हातपाय धुतले थंड पाण्याने, म्हणजे जरासे हात जरा चिखल वगैरे लागलेल्या हातांना म्हणून थंड पाण्याने हात धुतले. आता आवरायचं, आता आपल्याला दिवाबत्ती करायची, परत बाहेर जायचं. आधी पाणी गरम व्हायला लागले माझं, आंघोळ करायची, मस्तपैकी फ्रेश व्हायचं. म्हटलं जरासं बोलावा, जरासं दाखवावा. आणि दिवसभर काम करताना एक मला आणलेलं आहे व्हिडिओ ठेवायला, पण त्याला पण कुठेतरी काहीतरी पाहिजे असं चिमटा असं अडकवायचं, मग त्याला व्हिडिओ लावायचा. शेतात तर काही आपण अडकवूच शकत नाही, झाडाबिडाला अडकवायला अडकवलं तर बघू. हा माझा मित्र आहे, ह्याचं नाव काय ठेवायचं, नुसतं माझ्या मागे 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 असतो, टायगर. <coughs> कपडे सुकत नाही आहेत, कपडे सुकायला घातलेले सकाळी. मग ही रश्शी दुसरी बांधली आणि ही रश्शी एकदम सीताफळाच्या झाडापर्यंत रश्शी आहे.
तिथपर्यंत रशी आहे आणि तिथून अशी रशी इथपर्यंत एवढ्या लांब बांधली, पण मध्ये पाऊस आला की पुन्हा कपडे आतमध्ये टाकावे लागतात. आणि आपल्या मशीनचं जरा काय तरी झालं आहे, कपडे सुकतच नाही आहेत, फक्त धुवून निघतात, मग मला बाहेरच सुकावं लागतात. <clears throat> आता मु मुलांनी ना एक झाड आणलेलं आहे. एक माझ्याकडे लाल जास्वंदी आहे आणि त्याला बत्तीस पाकळ्या असे गुच्छ असतो, एकदम गुच्छ असा, ते माझ्याकडे ऑलरेडी आहे आणि मोठं पण झालेत लाल एकदम रेडमध्ये. आणि हे बघा, हे पिंक जास्वंदी आहे, आहे पिंक जास्वंदी आहे. आणि कालपासून हे चांगल्या कळ्या पण फुलल्या, आणखीन एक ह्याला फूल पण लागलेलं आहे. अरे बापरे, एक नाही दोन तीन फुलं आहेत वाटतं. ही पहा, हे तर तुटून पडलं खाली. हे पहा, ही नवीन जा अशी जास्वंदी अशी माझ्या पण माझ्याकडे रेडमध्ये आहे. आणि आता ही हे बघा, अगं बाई, हे तर मग तुटलंच लगे, हे पण तुटलं. आता घेऊन जाते मी घरात. <clears throat> फार फार झाडांची गर्दी झालेली आहे. ही फार जास्वंदी ही गुच्छांची आहे, तर गुलाबी झाली आता गुच्छांची, आणि रेड पण गुच्छांची आहे. लाल आणि गुलाबी दोन्ही गुच्छां अशी भरीव अशी जास्वंदी. आणि लाल पण आहे पाकळ्यांची, म्हणजे स साधी आपली नेहमी असते तशी लाल, आणि पांढरी पण तशीच आहे, साधी असते तशी. आणि मी एक वारीतनं एक थोडीशी काडी आणली होती गुलाबी, पण तिचे ना तुम्हाला सांगू एवढे मोठे फुलं, ह्या हात मी असा करून दाखवलं तरी पण आपला हात कमी पडतो, असे गुलाबी मोठे मोठे फुलं त्या जास्वंदीला. तर मी लावली ती जास्वंदी, आता कुठेतरी लावली बरं का मी, हां एक आहे इथे लावली, पण त्याचं अजून काही फुटलेलं काही दिसत नाही आहे मला. आणि मला दिसलं कुठे तर मी नवीन आणेन ते जास्वंदी. मला ही फुलं फुलं मला फार आवडतात, फार म्हणजे फार आवडतात. ही फुलं बघा किती छान आहेत. हे बघा, हे छोटंसं फुल आहे, सुंदर फुलं आहेत, मला फार आवडतात ही फुलं. मित्रांनो पहा मुगाला आता शेंगा पण येतील मुगाला. हे पहा मुगांना फुलं आली, मुगाला बघा आपल्या फुलं आली. पहा आंबाड्याची भाजी, हे आंबाड्याचं एक झाड आहे, हे एक आहे, हे एक आहे, तिकडे एक आहे, भरपूर झाडं आहेत. आणि इकडे पण इकडे पण आहे, पण मी इकडे दोनदा तीनदा मी झा भाजी केली ह्याची, भा इथे पण केली आणि घर तिकडे पण मुंबई. हे बघा सोनलनी कालच ह्याची भाजी केली, भाजीसाठी हे तोडली बरं का, बघा कशी ह्याचं सगळे <laughs> तिने अगदी अशी भाजी तोडली, पानं पानं कालच तोडली. आपल्याकडे झेंडू भरपूर आलेत, भरपूर म्हणजे भरपूर. हे फक्त आम्ही फुलं टाकून दिलेली चुरगळून आणि काय लावले नाही आहे, पण ते आले, पाणी पडतं ना तिकडे म्हणून ते आले. मित्रांनो झाडांचं विशेष आता असं काहीच नाही आहे, कारण का हे झाडांचं कधी असतं विशेष उन्हाळ्यामध्ये. उन्हाळ्यामध्ये त्यांची त्यांना पाणी पुरलं पाहिजे, जगले पाहिजे. पाऊस तर काय असा आहे आमच्याकडे भरपूर पाऊसच नाही, आमच्या विहिरींना वगैरे पाणी वाढलंच नाही आहे.
आहे तेवढंच आहे, जास्त पाऊसच नाही आहे आमच्याकडे. तर अशा प्रकारचा आपला दिवसक्रम. ब्रुनो कसा झोपलाय अगदी एकदम ब्रुनो. मित्रांनो, मागे मी तुम्हाला एक व्हिडिओ टाकलेला श्री भैरवनाथ मंदिर म्हणून, तेच हे मंदिर आहे. पुन्हा आज इथे येण्याचा योग आला मुलांना, ते त्यांनी शूट केलेला आहे काही भाग भैरवनाथ मंदिरामध्ये आलेलं. पावसाळ्याचं, पावसामध्ये बघा किती गवत वगैरे इकडे आलेलं आहे. आणि एकदम संध्याकाळच्या टायमाला मंदिरामध्ये गेलेलो आहोत, तेव्हाचे हे काढलेले व्हिडिओ आहेत. मी तुम्हाला थोडाफार दाखवण्याचा प्रयत्न करते. हे पहा, भैरवनाथ मन म नाथाचं मंदिर आहे. रेती वगैरे बाहेर टाकलेली आहे काम करण्यासाठी आणि थोडंसं गळू नये म्हणून कागद वगैरे टाकलेला आहे ग्रामस्थांनी. खूप हे सगळ्या जशाच्या तशा आधीच्या वस्तू आहेत, काहीसुद्धा नवीन नाही आहे. पण आता आजूबाजूने बांधकाम करण्याचा विचार चा असं मला वाटतं हे लोक करणार आहेत, कारण का ते मटेरियल पडलेलं आहे सगळं आणून ठेवलेलं. भैरवनाथचा वाडा बघा किती सुंदर आहे. सगळे दगडी खांब, दगडी मंडप. मागे पण एक मी व्हिडिओ तुम्हाला टाकलेला आहे. तर बघा हे कसं अस्तव्यस्त, अजिबात बघा ना कुठं गळत नाही. एवढं मोठं ताडपत्री वगैरे बाहेरून टाकलं तरी भैरवनाथ मंदिरामध्ये एक पाण्याचा टिपका पण नाही आहे. खूप छान वाडा आहे हा. अशा गोष्टी आता दुर्मिळच झालेल्या आहेत दिवसेंदिवस. माणसं किती पण मोठे मंदिर बांधतात पण ते असं हे नसतं ना ह्याच्यासारखं. हे बघा नक्षी कोरीव काम. आता जरी मंदिर जरी बांधलं ना मित्रांनो, तरी पण मला वाटतं ह्या वाडा आतमध्ये असंच ठेवतील, बाहेरनं मंदिर बांधतील. कारण का ज्याच्या पण अंगामध्ये इथे गेले की देव येतात ना, असं म्हणतात ना अंगात येतं वगैरे, मग त्यांना विचारतात ह्या वाड्याबद्दल. मी समोर होते तेव्हा, तर त्यांनी सांगितलं ना या वाड्याचा एक खडा पण नाही खाली पडला पाहिजे असं ते म्हणतात, अंगात येणारे देवता वगैरे काय असेल ते. तर म्हणून साठी ना हे मला असं वाटतं हे मंदिर असंच ठेवतील आणि ह्याच्या बाजूने नंतर असं नवीन बांधकाम करतील असं मला वाटतं. तर बघा तुम्ही आता भैरवनाथाच्या मूर्ती डोळे भरून पहा.
पहा, अशा प्रकारचा हा वाडा आहे. आणि आता मित्रांनो मी तुम्हाला थोडंसं माझ्या गाव आता संध्याकाळचं थोडंसं मी कीर्तन भजन दाखवण्याचा प्रयत्न करते, हरिपाठ.
आता कैसी जाऊ घरा.
लोटांगण वंदेन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आनंदी आनंदी पूजन भावे ओवाळी जन्मोजन्मी तुझे दास पंढरीचा वारकरी वारी न चुकू दे संता संगे सर्व. बघा कसा बसलाय, बघा पाय बघा आपल्या ब्रुणोचा. ब्रुणो काय रे बाबू, पोरू सोनू माझ्या, बघा आपल्या ब्रुणोचे पाय. इकडे बघ बाबू, ए ब्रुणो, ए बंदोडी महाराज. मित्रांनो, तुम्ही जर माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिला तुम्ही स्किप न करता त्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या, स्वतःची घ्या आणि इतरांचीही घ्या.
भैरवनाथचं कसं दाखवणार?